आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात ट्विस्ट येण्याची शक्यता. उद्धव ठाकरे शिवसेना आपला उमेदवार हातकणंगले लोकसभा मतदारसंघात उतरवणार असल्याची माहिती समोर येत आहे. सत्यजित पाटील यांच्या उमेदवारीची औपचारिक घोषणा लवकरच होण्याची शक्यता. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांच्याबरोबर युतीची चर्चा फिसकटली असल्याचे समजत आहे. शाहूवाडी विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे माजी आमदार आणि ठाकरे गटाचे निष्ठावंत सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता असल्याची माहिती समोर येत आहे. सत्यजित पाटील यांना हातकणंगलेची उमेदवारी मिळाल्यास हातकणंगलेत तिरंगी लढत होणार. सत्यजित पाटील यांच्या उमेदवारीमुळे राजू शेट्टी यांची गोची होण्याची शक्यता. BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.